इतिहासात घडलेल्या घटनांमुळे प्रत्येक किल्ल्याला त्याची एक ओळख मिळाली आहे. पण काही किल्ले असे आहेत की त्यांच्यावर काही घटना घडलेल्याच नाहीत किंवा घडलेल्या असेल देखील, परंतु त्याची इतिहासामध्ये नोंद नाही. असे अनेक किल्ले आज इतिहासाच्या आडगळीत किंवा उपेक्षित असलेले आपल्याला पाहायला मिळतात. असाच एक उपेक्षित असलेला आणि भटक्यांच्या नजरेआड असलेला गिरीदुर्ग म्हणजे किल्ले सोनगड. पर्वतगड आणि सोनगड हे एका खिंडीने वेगळे झालेले एक जोडगोळी जोडीने असलेले किल्ले आहेत. सोनगडाचा माथा जर म्हटलं तर तसा लहानच आहे. सोनगड या किल्ल्याचे अंतर पुण्यापासून 170 किलोमीटर तर नाशिकपासून 50 किलोमीटर आहे. पायथ्यापासून किल्ल्याची उंची 1000 फूट आहे. अशा या शिवरत्नास आज आपण भेट देण्यास जाणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भटकंतीला किल्ले सोनगड. जय जय हनुमान. गुड मॉर्निंग, जय शिवराय, जय जिजाऊ मित्रांनो, जय शंभूराजे. तर रात्री आपण समोर दिसतंय हे मारुती मंदिर आहे आणि हे पीरबाबाचं मंदिर आहे. रात्री या ठिकाणी आपण साधारणतः 1:30 वाजता येऊन पोचलो. समोर या ठिकाणी टेंट लावले, टेंट लावून रात्री मुक्काम केला, आराम केला आणि आता चहावर चहा प्यायचा, मॅगी खायची आणि आपला पुढील प्रवास म्हणजे एक मिनिट. हा समोर दिसतोय हा सोनगड आहे आणि याच्या बॅक साईडला पलीकडे पर्वतगड आहे. सोनगड आणि पर्वतगड करण्यासाठी आपण आलोत. खालनं आपण एक 15-20 मिनिटामध्ये इथपर्यंत येऊन पोचतो. समोर दिसतंय शेड, याच्यामध्ये नवीन स्वरूपातील शंकराची पिंड आहे, गणपतीची मूर्ती आहे आणि नंदी आहे. आणि मात्र पुरातन जी शंकराची पिंड आहे ही आहे इथे. समोर हा नंदी आहे आणि इकडे या पादुका आहेत. प्रभात मित्रांनो, तर आपण सोनगड चढायला चालू केलं आहे. इथपर्यंत यायला आपल्याला एक अर्धा तास लागला साधारणतः. हे बघा, साधारण म्हणण्यापेक्षा खाली इथे जी व्हाईट कलरची इमारत दिसते ना, ती सकाळी आपण तिथनं आपला ट्रेक चालू केला. रात्री त्याच ठिकाणी मुक्काम होता. तिथून समोर खाली गाडी असते, इथे गाडी पार्क केली आहे. समोरच्या या जंगल वाटेतनं ते समोर शंकराचं मंदिर आहे, तिथून वरती आलो. आणि खऱ्या अर्थाने जर म्हटलं ना तर या इथपासून किल्ल्याचा जो पायरी मार्ग आहे तो चालू होतो आहे. इथे समोर गेल्यावरती रेलिंग आहे, रेलिंग थ्रू आपण किल्ल्याच्या टॉपला जाऊन पोहोचणार आहोत. चला, पायरी मार्गाचा वरती जर आलं ना तर ह्या नंतरच्या काळामध्ये या ठिकाणी मला वाटतं देवीची मूर्ती बसवलेली आहे समोर. आणि हे समोर किल्ल्याचे जे गेट असेल, महादरवाजा असेल, तो या ठिकाणी असेल, बरोबर. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एक आश्चर्याची गोष्ट अशी आहे की शेकडो वर्षापासून, म्हणजे या किल्ल्याला शेकडो वर्ष झाली असेल तशी पाहायला गेलं तर तेवढ्या वर्षापासून खाली लाकूड दिसतंय आणि या लाकडावरती वरची तटबंदी आहे. पाहिलं, अजून देखील ते लाकूड आहे तसंच आहे. त्याच्यावर बांधकाम देखील त्याच पद्धतीने उभं आहे. आणि हे समोर निवडुंगाचं झाड आहे, आहे की नाही. आणि अशा रीतीने आपण किल्ल्यावरती प्रवेश करतो. किल्ल्याचा हा टॉपच म्हटलं तरी चालेल. थोडंसं पुढे जर आलं तर या साईडला पाण्याचं एक टाकं आहे, कातळ कोरीव. मित्रांनो, या टाक्यात जर आपण खाली जर आलं ना तर समोर पाहत आहे हे खांब आहेत, हे दगडी खांब आहेत. आणि त्या खांबाच्या आतमध्ये भरपूर मोठी अशी ही गुहा आहे. आता गुहा अर्धवट राहिली आहे की काय हे सांगायला मार्ग नाही आहे. मात्र समोर तो पाण्याचं टाकं दिसतंय हे, बरोबर. आणि हे जर फोडायचा प्रयत्न जरी केला असेल नंतर राहून गेला असेल म्हणून हे असेल. तुमच्या माहितीप्रमाणे काय असेल, टाका असेल की पाण्याची गुहा असेल, कमेंट करून नक्की सांगा. गड पायथ्याला असणाऱ्या सोनेवाडी गावावरनं गडाला सोनगड हे नाव पडलं असावं. गडमाथ्यावरनं भोजपुरा डॅम, पट्टा किल्ला, औंढा किल्ला, बितनगड असा संपूर्ण प्रदेश नजरेच्या टप्प्यात आल्याशिवाय राहत नाही.
सर्व फूड.
मित्रांनो, समोर पाहिली ती झेंडा काठी पासून पुढे जर आलं आणि समोर याच्या पलीकडे दिसतोय तो पर्वतगड आहे आणि हे आहे समोर भैरवाचं मंदिर. काय नाही, छोटाखानी ट्रेक आहे. वरती जर तुम्ही कंटिन्यू जर आलात तर एक तासभर भरपूर झाला वरती येण्यासाठी. वरती आल्यावरती मंदिरासमोर एक त्रिशूळ आहे, ही झेंडा काठी आहे. इथं हे कासव. समोर त्या मंदिराच्या पाठी बॅक साईडला जर आलं ना तर हे भलं मोठं पाण्याचं टाक आहे, मात्र पाणी पिण्यायोग्य नाही आहे. पाणी पिण्याचा स्रोत हा किल्ल्यावरती आपल्याला पाहायला भेटत नाही. त्याच्या पुढे जर आलं तर समोर दिसणारा हा पर्वतगड आहे. आता आपण हा किल्ला खाली उतरून गेल्यानंतर पर्वतगडाकडे जाणार आहोत. आता इतिहासाच्या पाऊल खुणा ह्या गडाबद्दलच्या शोधायचं जर म्हटलं तर ह्या गडाबद्दल जास्त काही अशी माहिती भेटत नाही, किंबहुना पाहायला भेटत नाही आपल्याला. ज्याप्रमाणे प्रत्येकाच्या वाटेला चमकणं येत नाही, त्याप्रमाणे हे किल्ले देखील आपल्याला कुठेतरी इतिहासाच्या गर्तेमध्ये हरवलेले दिसतात. समोरील हा सोनगड आहे. हा सोनगड उतरून जर आपण खाली उतरलो ना, जे शंकराचं मंदिर आहे इथे खाली, त्या मंदिरापासून अलीकडे यायचं आणि ह्या धारेनेच आपल्याला पलीकडे जायचं आहे ते पर्वतगडाकडे. मित्रांनो, सोनगड उतरून आपण आता पायथ्याला आलो आहे. आत्ता आपण आहोत पर्वतगड आणि सोनगड यामध्ये असणाऱ्या खिंडीमध्ये. इथून पुढील प्रवास आपला हा होणार आहे पर्वतगडासाठी. परंतु त्याआधी व्हिडिओ पाहिला असेल लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.